नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे ई ई मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही वाटलंच तर कॉमेंट करायलाही विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडून दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार वीस रोजी एक सूचना या ठिकाणी आलेली आहे. जे ई ई मुख्य परीक्षा ही जी आहे दोन हजार एकवीसमध्ये केव्हा होणार, दोन हजार एकवीसमध्ये होणारी ही परीक्षा कशी होणार याविषयी विद्यार्थ्यांना संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मी देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम बघूयात जे ई ई ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कशासाठी होत असते. जे ई ई परीक्षेचे दोन प्रकार पडतात. यामध्ये जे ई ई मेन परीक्षा जी आहे ती सर्वप्रथम घेतल्या जात असते आणि ही परीक्षा यावर्षी चार वेळेस घेतल्या जाणार आहे. जे ई ई मेन परीक्षा झाल्याच्यानंतर ॲक्च्युली आपल्याला प्रवेश जो आहे तो N I T, I I T या संस्थांमध्ये मिळत असतो आणि जे ई ई मेन परीक्षा झाल्याच्यानंतर बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते जे ई ई ॲडव्हान्स या परीक्षेसाठी पात्र ठरत असतात आणि जे ई ई ॲडव्हान्स पात्र झाल्याच्यानंतर आणि चांगल्या मार्कांनी पास झाल्याच्यानंतर आपल्याला I I टीमध्ये प्रवेश मिळत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी ही अतिशय महत्त्वाची खुशखबर आहे की जे ई ई मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसमध्ये चार वेळेस होणार आहे. मग ती परीक्षा कोणत्या महिन्यात होणार आहे हे जर आपण पाहिलं तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या चारही महिन्यामध्ये ही परीक्षा विद्यार्थ्यांना देता येते. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रश्न पडेल की ही परीक्षा चारही वेळेला देता येते का? हो, विद्यार्थ्यांना चारही वेळेला ही परीक्षा देता येते, कारण कोरोनाच्या महामारीमुळे काही विद्यार्थी जर एका परीक्षेला उपस्थित नाही राहिले तर दुसऱ्या परीक्षेला ते उपस्थित राहू शकतात आणि यामुळे काय होईल की विद्यार्थ्यांचं जे सत्र आहे किंवा विद्यार्थ्यांचे पूर्ण नुकसान होणार होतं कोरोनाच्या महामारीमुळे, ते आता कुठल्याही परिस्थितीत नुकसान होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या महामारीमुळे विद्यार्थी या चार परीक्षेपैकी कुठल्याही एका परीक्षेला सुद्धा उपस्थित राहू शकतो किंवा चारपैकी चारही परीक्षेला उपस्थित राहू शकतो. याविषयी फॉर्म कशा पद्धतीने भरायचे हेही सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. आता या ठिकाणी प्रश्न बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पडेल की आम्हाला चारही परीक्षा द्याव्या देणं हे बंधनकारक आहे का? विद्यार्थी मित्रांनो, चारही परीक्षा देणं हे उप बंधनकारक नाही. तुम्ही कुठल्याही एका सत्राला उपस्थित राहू शकता, कुठल्याही एक परीक्षा देऊ शकता आणि तुम्हाला चारही परीक्षा जर द्यायच्या असतील त्या चारही परीक्षा तुम्ही देऊ शकता. आणि अशा वेळेला तुमचे ज्या परीक्षेत चांगले मार्क मिळालेले आहेत तुम्हाला ते मात्र शेवटी ग्राह्य धरल्या जातील. आणि विशेष म्हणजे आता ही परीक्षा केव्हा आणि कोणत्या सिलेबसवरती होणार आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नॅशनल टेस्टिंग एजन्सीने जे सिलेबस जो दिलेला आहे, जो अभ्यासक्रम दिलेला आहे, त्या अभ्यासक्रमावरतीच ही परीक्षा नेहमीप्रमाणेच नेहमीसारखीच घेतल्या जाणार आहे. तसं जर पाहिलं तर या परीक्षेमध्ये प्रश्न जे काही आहेत किती असणार आहेत हे जर इथं म्हटलं तर बघा या ठिकाणी एक निश्चित करण्यात आलेलं आहे की प्रश्नपत्रिका जी काही आहे त्या प्रश्नपत्रिकेमध्ये नव्वद प्रश्न असतील आणि ज्यापैकी विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर प्रश्न जे काही आहे तेच फक्त सोडवायचे आहेत. विशेष म्हणजे जो प्रश्नपत्रिकेचा बी पार्ट आहे, बी खंड आहे, या खंड बीमध्ये कुठल्याही पद्धतीने निगेटिव्ह सिस्टीम देण्यात येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, हेही आणखी लक्षात घ्या, ही जी परीक्षा आहे या परीक्षेचा कालावधी काय असणार आहे. बघा, पहिला जो पेपर आहे तो सकाळी नऊ वाजल्यापासून चालू होईल तर तो साडेबाराला संपेल आणि दुसरा जो पेपर आहे तो तीन वाजून तीस मिनिटांनी चालू होईल तर तो सहा वाजता संध्याकाळी संपेल. आणि ही गोष्ट, ही परीक्षेची तारीख जी आहे ती पुढे देईलच मी, परंतु तत्पूर्वी परीक्षेची वेळ जी आहे ही मात्र लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो, या परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीचे असतील. प्रश्न बघा या ठिकाणी काय दिलेले आहे की ए खंडामध्ये एम सी क्यू अशा पद्धतीचे प्रश्न असतील, तर जे बी खंड आहे त्या बी खंडामध्ये दहा प्रश्न आहेत. त्या दहा प्रश्नांपैकी कोणतेही पाच प्रश्न विद्यार्थ्यांना सोडवायचे, त्यामध्ये नकारात्मक पद्धत नाही, निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी बी सेक्शनमध्ये दिलेली नाही. बी सेक्शनमध्ये हे संख्यात्मक मानाचे प्रश्न आपल्याला दिलेले असतील. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्नपत्रिकेचं माध्यम काय असणार आहे हे जर आपण बघितलं, जवळपास तेरा ते चौदा भाषांमध्ये ही प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिका असेल. या ठिकाणी दोन हजार एकवीसमध्ये होणारी जी मुख्य परीक्षा जी आहे ती हिंदी, इंग्रजी, गुजराती, आसामी, बंगाली, कन्नड, मल्याळम, मराठी, ओडिया, पंजाबी, तमिळी, तेलुगू आणि उर्दू या संपूर्ण भाषांमध्ये ही प्रश्नपत्रिका असणार आहे. आणि आपण फॉर्म भरतानाच सर्वात आधी डिसाईड करायचे की आपल्याला कोणत्या भाषेमध्ये, कोणत्या माध्यमामध्ये परीक्षा ही द्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचा मोड कशा पद्धतीचा असेल, म्हणजे ही परीक्षा जी आहे ती कम्प्युटरवरती होईल, ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल. तसं जर पाहिलं तर जे ई मुख्य जी काही परीक्षा आहे ही ही सी बी टी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट अशा पद्धतीने होणार आहे. फक्त त्यामध्ये जी घेतल्या जात असते बी आर्कची परीक्षा, ड्रॉइंग पेपर जी काही आहे तो त्याच्यातला तो ऑफलाईन होत असतो. आणि या ठिकाणी एक स्पष्ट आहे की जे ई मेनची परीक्षा मात्र ही कम्प्युटरवरती होणार आहे. आता या ठिकाणी बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, परीक्षाच्या ज्या तारखा आहेत जे ई ई मेनच्या, जे चार वेळेला परीक्षा होईल आपण असं म्हटलेलं आहे, या चारही परीक्षेच्या तारखा या ठिकाणी विशेष करून एन टी एने जाहीर केलेल्या आहेत. सर्वप्रथम आपण बघूया पहिल्यांदा टेस्ट केव्हा होईल ही फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये, त्यामध्ये तेवीस फेब्रुवारी, चोवीस फेब्रुवारी, पंचवीस फेब्रुवारी आणि सव्वीस फेब्रुवारी या चार तारखा फेब्रुवारी महिन्यात आहेत. तर मार्च महिन्यामध्ये केव्हा ही परीक्षा होईल? मार्च महिन्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा मार्चला ही परीक्षा होणार आहे. एप्रिल महिन्यात केव्हा ही परीक्षा होईल? तर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस एप्रिलला ही परीक्षा होणार आहे. आणि मे महिन्यात ही परीक्षा केव्हा होईल? चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस मेमध्ये दोन हजार एकवीसला ही परीक्षा या ठिकाणी होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, चार महिन्यात चार वेळेला ही परीक्षा होणार आहे. कशासाठी हे केलेलं आहे भारत सरकारने? कोरोना महामारीमुळे एकही विद्यार्थी जे ई ई मेन परीक्षेपासून वंचित राहता कामा नये, यामुळे या ठिकाणी चार वेळा ही परीक्षा घेतल्या जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशा प्रकारची आहे, मनामध्ये संभ्रम निर्माण होईल तुमच्या की मी ही परीक्षा किती वेळेस देऊ शकतो, एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस की चारही वेळेस. अशा वेळेला या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो. ही जी परीक्षा आहे या परीक्षेची जी फॉर्म भरण्याची तारीख आहे ती सोळा बारा दोन हजार वीस पासून सुरू झालेली आहे, तर ती सोळा एक दोन हजार एकवीस शनिवारपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. म्हणजे दिनांक सोळा बारा दोन हजार वीसपासून फॉर्म भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. आणि फॉर्म भरण्याचं जे काही ऑनलाईन शुल्क आहे ते सतरा जानेवारी दोन हजार एकवीसपर्यंत ऑनलाईन शुल्क, परीक्षा शुल्क आपण भरू शकतो. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आणखी या ठिकाणी अशी सूचना केलेली आहे की तुम्हाला जर एक परीक्षा द्यायची असेल सुरुवातीला फक्त पहिली फे फेब्रुवारी महिन्यातली तर तुम्ही देऊ शकता.
एखाद्या विद्यार्थ्याला दोन परीक्षेचे एकदाच शुल्क भरायचं असेल भरू शकतो. एखाद्या विद्यार्थ्याला चारही परीक्षेचं शुल्क एकदाच भरायचं असेल तरीही देऊ शकतो. आणि चारही परीक्षेचं शुल्क एकदा भरलं याचा अर्थ चारही परीक्षेला उपस्थित राहावं असं नाही. कुठल्याही एकाही परीक्षेला उपस्थित राहिलं तरी चालतं, चारचे चारही परीक्षेला उपस्थित राहिलं तरी चालतं. आणि यावेळेस मग काय होईल, तुम्ही समजा दोन परीक्षेला उपस्थित आहात किंवा तीनला आहात किंवा चारला आहात, मग अशा वेळेला ज्या परीक्षेमध्ये हायेस्ट मार्क्स तुम्हाला पडलेले आहेत ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता काही विद्यार्थी असं करतील की फेब्रुवारीमध्ये होणारी जी परीक्षा आहे त्याचाच फॉर्म आधी भरतील. मग अशा वेळेला तुम्हाला त्याचंच हॉल तिकीट येईल आणि त्या परी ती परीक्षा तुम्ही ॲपियर व्हा, परीक्षेला जा. आणि त्या परीक्षेचा निकाल लागल्याच्या नंतर पुन्हा मार्चमध्ये होणारी जी परीक्षा आहे त्या परीक्षेची फीस आपण भरा. आता या ठिकाणी पुन्हा तुम्हाला असं वाटलं की मी एप्रिल महिन्याचीही परीक्षा द्यावी, तर मार्च महिन्याच्या परीक्षेचा निकाल लागल्याच्या नंतर एप्रिल महिन्याच्या परीक्षेचे फॉर्म भरू शकता. एप्रिलची परीक्षा झाल्याच्यानंतर तुम्हाला असं वाटलं की मी मे महिन्याचीही परीक्षा द्यावी, तर मग अशा वेळेला तुम्ही एप्रिलच्या परीक्षेचा निकाल लागल्याच्या नंतर मे महिन्याच्या परीक्षेची फॉर्म भरू शकता. यामध्ये शॉर्ट असं आहे की प्रत्येक चारही वेळेला पहिली परीक्षा झाली, त्याचा निकाल लागला, दुसऱ्या परीक्षेचे आवेदनपत्र भरणं सुरू होईल. आणि म्हणून अशा वेळेला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ह्या चारही परीक्षा देता येतात किंवा कोणतीही एक परीक्षा देता येते, दोन देता येते, तीन देता येते किंवा चारपैकी चारही देता येते. परंतु या ठिकाणी आपल्याला ज्या परीक्षेत हायेस्ट मार्क्स पडतील ती त्या परीक्षेचे मार्क्स तुमचे ग्राह्य धरण्यात येणार आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांना ही सगळ्यात महत्त्वाची सुवर्ण संधी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एक गोष्ट इथे अशी दिलेली आहे की तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरला, परीक्षेच्या फॉर्मची जर तुम्ही फीस भरली आणि तुम्हाला असं वाटलं की मला आता परीक्षा द्यायची नाही आहे, परीक्षेची फीस परत मिळेल का? अजिबात परीक्षेची फीस परत मिळणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकदा आवेदनपत्र भरलं त्यानंतर तुमचं हॉल तिकीट येईल आणि एखाद्या वेळेला आ आवेदनपत्र तुम्ही भरले, भरल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये कुठली तरी छोटीशी मिस्टेक माझी आहे, मला ती दुरुस्त करता येईल का? आवेदनपत्र भरण्याची शेवटची तारीख संपल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला एक संधी दिल्या जाईल की त्यामध्ये तुम्ही दुरुस्त करू शकता. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या जे ई ई परीक्षेपासून वंचित राहता कामा नये. जे ई ई ही जी परीक्षा आहे त्या परीक्षेची वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. बघा, तुम्ही अधूनमधून ही वेबसाईटसुद्धा टॅली करू शकता.
J E E main dot N T A dot N I C या परीक्षेवर या वेबसाईटवरती या संबंधित परीक्षेविषयीची माहिती आपण पाहत असतो. विद्यार्थी मित्रांनो, डेफिनेटली तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल. जे ई ई मेन दोन हजार एकवीसमध्ये होणारी ही जी परीक्षा आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मी दिलेली आहे, ती आवडलेली असेल आणि त्यासाठी तुम्ही चॅनल पुन्हा आणखी काही माहिती मिळवण्यासाठी किंवा जे ई ई मेन या परीक्षेची फीस किती असणार आहे याविषयीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी डेफिनेटली तुम्हाला हे चॅनल आवडलेलं असेल. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.